नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज तुमच्या ताईच्या जीवनात दोन गुड न्यूज आलेले आहे आणि मला असं वाटलं की माझ्या यूट्यूब फॅमिलीबरोबर मी शेअर करू द्या. खरंच मी आज खूप खुश आहे, कारण सकाळी पहाटे पहाटे मला मेसेज आला. गेल्या महिन्यामध्ये तर मी 4000 घंटेचा वॉच टाईम पूर्ण केला होता आणि आता एका महिन्यामध्ये 1000 घंटेचा वॉच टाईम मी पूर्ण केलेला आहे. ही झाली एक गुड न्यूज. आणि तुम्हाला सांगते, खरंच मी खूप खुश आहे आज. आणि तुम्हाला सांगू ना, आज इतकी खुश आहे ना की हे बघा आज मी काय घेऊन आली आहे. पेढे. तर या सर्वांनी पेढे खायला, कारण यूट्यूब फॅमिली आपली अशी फॅमिली आहे ना की असं छोट्या छोट्या आनंदाचा क्षण सर्वांबरोबर म्हणजे शेअर करायला वेगळाच आनंद वाटतो. म्हणून म्हटलं आज आपली यूट्यूब फॅमिलीबरोबर. सकाळी तर एक गुड न्यूज मला कळालीच होती 1000 घंट्याचं वॉच टाईमचं, आणि आता 1 वाजता आज आणखी एक गुड न्यूज कळाली. आज 12वीचं रिझल्ट होता. तर तुम्हाला सांगू, माझी मुलगी पास पण झाली आहे. तर सर्वांनी या पेढे खायला, सर्वांनी पेढे खायला या. आणि खरंच सांगते, अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधा प्रत्येकाने. आणि आज मी खरंच सांगते, मी खूप खूप खुश आहे आज. म्हणजे मी सांगूच शकत नाही आज मी इतकी खुश आहे, कारण पहाटे पहाटे जेव्हा मी मेसेज बघितला ना 1000 घंट्याचा वॉच टाईम आणखी म्हणजे 4000 वॉच टाईममध्ये ॲड झाला, असं 5000 घंट्याचा वॉच टाईम पूर्ण झाला माझा. आणि परत ही दुसरी गुड न्यूज, ती एक सकाळी भेटली ती, आणि आता ही दुपारी 1 वाजता भेटली. पोरीचं रिझल्ट लागला आणि मुलगी माझी पास झाली. आधी ती 12वीला होती ना, आता ती 13वीला गेली. Bye YouTube family.